कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक.
दशावतार कलेवर प्रेम करणारी लोक या ठिकाणी आहेत. सांस्कृतिक मंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार या महोत्सवास उपस्थित राहिले ही आनंदाची गोष्ट आहे. राजघराण्यानं नेहमीच कलाकार आणि कलावंतांना नेहमीच प्रोत्साहन दिल्याचे उद्गार युवराज LakhamRaje Bhosale यांनी काढले आहेत. तसेच गंजिफा कलेला कलादालन या ठिकाणी उभारणार असल्याचं सांगत जिल्ह्यातील कलावंतांसाठी आणि प्रशिक्षणासाठी कलादालनाची मागणी त्यांनी मंत्र्यांकडे केली आहे.
आज इथं दशावतार महोत्सव राजवाड्यामध्ये होतोय आणि श्री पंचम खेमराज महाविद्यालय आणि सावंतवाडी संस्थांच्या मार्गदर्शनाखाली होतोय. तर आपले इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी आणि सांस्कृतिक कार्यचे मंत्री श्री माननीय ॲडव्होकेट आशिष शेलारजी, आपले महाराष्ट्र प्रदेशचे उपाध्यक्ष अतुल काळसेकरजी, आपले भाजपचे जिल्हाध्यक्ष प्रभाकरजी, सावंतवाडी संस्थानचे पुराणी साहेब, श्रद्धा राजे, भाजपचे वेगवेगळे प्रकारी उपस्थित व्यासपीठावर आपले श्री पंचम खेमराज आणि मंडळाचे पदाधिकारी, इथले नाटक मंडळाचे लोक आणि समोर आज सगळे म्हणजे दशावतार नाटक बघायला आलेले आहेत, त्यांना सगळ्यांना नमस्कार. हे प्रयोग आम्ही मागचे 2 वर्षापासून करतोय, ह्या तिसरा वर्ष आहे आणि मी म्हणेल मी खरं खरं आभारी आहे आपले सगळे सावंतवाडीचे लोकांना की दरवर्षी आपण या मोठ्या संख्येने येत राहता. म्हणजे आम्ही जास्त ॲडव्हर्टायझिंग करत नाही, काय नाही करत, पण मला वाटतं आमच्या प्रेमासाठी नाही, पण मला वाटतं दशावतारच्या प्रेमासाठी तुम्ही 100% असतातच. तर तसंच मी म्हणेल की दरवर्षी राजघराणा आणि आपल्या दशावतारसाठी आपण येत राहावं. खरं खरं म्हणजे की एक योग्य ठरलं की म्हणजे आपले माननीय मंत्री महोदय आज उपस्थित आहे. खरं म्हणजे त्यांचा दौरा होतं आणि आजच आपलं म्हणजे उद्घाटनाचा कार्यक्रम होतं. तर खरं मी धन्यवाद आहे की आपण आपल्या वेळावेळामध्ये काढून इथं आज उपस्थित राहिला, हे म्हणजे खरंच आनंदाची गोष्ट आहे.
इथं पहिल्यापासून राजवाडाच्या परिसरात आणि राजेशाही वेगळे वेगळे कलाला दिलेले आहेत. म्हणजे आपले बापूसाहेब महाराज असेल, आपले केम सावंत तिसरे असतील आणि शिवराम राजेपद म्हणजे मागच्या काळामध्ये आपण हँडीक्राफ्ट आणि कलाचे मंत्री होते एका टायमाला, तर तसंच त्यांनी भरपूर म्हणजे ह्या कलेला प्रोत्साहन दिलेलं आहे. आपले राजमाता सत्वशीला देवी त्यांनी पण आपल्या गंजिफाच्या खेळासाठी त्यांनी भरपूर म्हणजे आपल्या अजूनपर्यंत राजवाडामध्ये आपल्या परिसरात ती कला अजूनपर्यंत जपून ठेवलेलं आहे. आणि आपल्याला केव्हा पण पुढच्या वेळात मिळेल तर आपण जरूर दिवसामध्ये येऊन आपले आर्टिस्ट इथं दिवस म्हणजे दिवशी असतात, तर ते आपण अजूनपर्यंत एक 15 ते 20 आर्टिस्ट आपल्याकडे आहे, तर ते अजूनपर्यंत ती कला प्रॅक्टिस करतात. आणि ह्याच वर्षी आपल्याला GI tag पण मिळाले त्याच्यासाठी. तर मला वाटते एक खरंच एक चांगलं गोष्ट त्याला कलाला मिळाली आहे. आणि आम्हाला माहित आहे की पुढच्या काळात आपण एक म्हणजे एक गंजिफा आणि प्लेइंग कार्ड म्युझियम इथं स्थापन करायची आहे. आणि ती म्हणजे राजमाता सत्वशीला देवींची इच्छा होती आणि या पूर्ण राजघराण्याची इच्छा आहे की कुठेतरी इथं म्युझियम तयार व्हायला पाहिजे, स्पेसिफिकली गंजिफा आणि प्लेइंग कार्ड. कशाला आपल्याकडे राजमातानी एक मोठं कलेक्शन प्राप्त केली होती, म्हणजे गंजिफाची, म्हणजे पुरं देशाची, नुसतं सावंतवाडीचं नाही पण पुरं देशाचं. तर आपल्याकडे देशात असं प्लेइंग कार्ड म्युझियम काय गंजिफा म्युझियम नाहीये, तर कुठेतरी मला वाटतं इथे एक म्युझियम तयार व्हावं. आणि त्याच्यासाठी मला माहित आहे की आपले मंत्री महोदय पण त्याच्यामध्ये भाग घेतील. दुसरं म्हणजे की माझं दुसरं एकच मागणी असेल आपल्याकडून आणि आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी की आपल्याकडे एक कला केंद्र होण्याची गरज आहे. जर कुठेतरी आपल्याकडे कला केंद्र आपल्या माध्यमातून झालं तर मला वाटतंय की या सिंधुदुर्ग भागामध्ये भरपूर लोक म्हणजे कला क्षेत्रामध्ये दशावतार असेल, कुठेतरी ऍक्टिंग असेल आणि वेगवेगळे कलामध्ये तर भरपूर जण आपल्या भागामध्ये एक त्यांच्या हातामध्ये कला आहे, तर ते 100% मला वाटतंय की पुढच्या काळामध्ये एक कला केंद्र झालं आपल्याकडे तर 100% एक चांगल्या पद्धतीने आपण पुढच्या युवकांना आपण म्हणतो रोजगार, पण कुठेतरी इथं एक आर्ट ऍक्टिव्हिटी तयार होईल. तर मला वाटतंय आपले सगळेजण आपण त्याच्यामध्ये भाग घेतलं तर 100% एक चांगलं तयार होऊन पुढे जाईल. मी नुसतं माझं भाषण संपवतो आणि नुसतं एक विषय सांगेल की आपले पंचम खेमराज महाविद्यालयाचे प्राचार्य असतील आणि त्यांचे सगळे म्हणजे members, teaching, non teaching staff असतील, त्यांनी भरपूर म्हणजे मेहनत घेऊन ते कार्यक्रम आयोजित करतात दरवर्षी. तर मी खरं खरं त्यांना एक म्हणजे टाळ्या वाजवून मला वाटतंय की त्यांना खरं खरं म्हणजे जे मागचे एक महिन्यापासून 2 महिन्यापासून त्यांचा प्रयोग असते आणि मी खरं धन्यवाद मानतो. आणि असंच तुम्ही आमच्या मागे राहावं, आम्ही तुम्हाला मदत करत राहू, तसंच मी म्हणेल. आणि आज इथं सगळेजण उपस्थित झाले त्यांना मी खरं धन्यवाद मानतो आणि माझे 2 शब्द थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.